नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण पांडुरंगाची मूर्तीचा हात हा असा का आहे हे आपण जाणून घेऊया. या मागचे रहस्य, कथा काय आहे हे जाणून घेऊया. बघा, ही मूर्ती जर आपण पाहिली तर आपल्याला खूप पॉझिटिव्ह वाटतं, एक चांगली एनर्जी मिळते. बघा, पैठण गावात जे नाथांचं मंदिर आहे त्यांच्या देवघरात सर्वात वर तुळशीची माळ घातलेली पांडुरंगांची मूर्ती आहे. ती सदैव फुलवस्त्र अलंकाराने झाकलेली असते, त्यामुळे मूर्तीचे फक्त मुखमल दर्शन होत असते. वास्तविक या मूर्तीचे एक वेगळेच वैशिष्ट्य आहे. आपण सहसा पांडुरंगांची मूर्ती दोन्ही हात कमरेवर ठेवून उभा असलेला पांडुरंग पाहतो, पण या मूर्तीत पांडुरंगांचा डावा हात कमरेवर आहे तर उजवा हात कमरेच्या खाली आहे. पण समोरच्या बाजूला उघडणारा तळवा किंवा तळहात दिसतो, म्हणून त्याला विजयी पांडुरंग असे म्हणतात. या विजयी पांडुरंग कसा याची एक सुंदर आख्यायिका आहे. हा भगवंत नाथांना प्रासादिक रूपाने मिळालेला आहे. ही मूर्ती दीड फूट उंचीची आणि अडीच किलो वजनाची पंचधातूपासून बनवलेली मूर्ती आहे. कर्नाटकातील राजा रामदेवराव हा पांडु पंढरपूरच्या पांडुरंगांचा उपासक होता, त्यामुळे यानं मंदिर बांधलं आणि सोनारकरवरी पंचधातूची मूर्ती बनवून घेतली आणि त्यांची प्राणप्रतिष्ठा करणार तोच पांडुरंग दृष्टांत देऊन त्यांना म्हणाला, माझी ही मूर्ती तू इथे थापलीस तर मी इथे राहणार नाही आणि माझ्या इच्छेविरुद्ध तू तसं केलंस तर तुझा निर्वंश होईल. मग राजाने विचारले की या मूर्तीचे काय करू? तेव्हा पांडुरंग म्हणाले की पैठणचा नाथ महाराजांना नेऊन दे. त्यानंतर राजाने ती मूर्ती वाजत गाजत पैठणला आणली. तेव्हा नाथ महाराज मंदिरात असलेल्या खांबाला टेकून प्रवचन सांगत होते. ते ज्या खांबाला टेकून पुराण सांग सांगायचे त्या खांबाला पुराण खांब असे म्हणतात. राजा रामदेवराव नाथांचे प्रवचन संपेपर्यंत थांबले आणि त्यांनी ही मूर्ती तुमच्याकडे कशी किंवा का आणली हे सर्व नाथांना सांगितले आणि त्यामुळे भगवंतांना तुमच्याकडे ठेवून घ्या असे सांगितले. त्यानंतर नाथांनी मूर्तीला नमस्कार केला आणि म्हणाले की तू राजाच्या घरी राहणार आहेस, माझ्याकडे तुझी राहायची इच्छा आहे, पण राजा सारखे पंचपक्वान माझ्याकडे तुला मिळणार नाहीत. तेव्हा या भगवंताच्या पायाखालच्या विटेवर अक्षरं उमटली, दास जेवून जेवू घालणं घाला म्हणजे हे नाथ महाराज, मी तुम तुझ्याकडे दास म्हणून आलोय, तू जेवायला दे अथवा न दे, मी तुझ्याजवळ राहणार. हे ही या मूर्तीचे एक वैशिष्ट्य आहे. येथे की विठेवर अजूनही अक्षरे उमटलेली आहेत. प्रत्यक्ष भगवंत घरी आले म्हटल्यावर पूर्वी पाहुणचार म्हणून कोणी बाहेरून आले की गूळ पाणी दिले जायचे, पण प्रत्यक्ष भगवंत आलेत म्हटल्यावर त्यांनी आपली पत्नीला आवाज दिला. त्यांचं नाव गिरजाबाई होतं. त्यांचा पाहुणचार म्हणून बाईंनी चांदीच्या वाटीत लोणी आणि खडीसाखर आणलं आणि नाथांच्या समोर धरलं. हे लोणी घेण्यासाठी म्हणून भगवंतांनी आपला उजवा हात कमरेवरचा काढून पुढे केला आणि लोणी चाटलं. नंतर तो हात लोणचट म्हणजेच थोडा लोणी लागलेला असल्याने परत कमरेवर ठेवताना हात व्यवस्थित कमरेवर ठेवला नाही, म्हणून त्या मूर्तीचा हात असा आहे. आणि या मूर्तीचं दुसरं वैशिष्ट्य आहे की आजही प्र प्रत्येक एकादशीला अभिषेकासाठी मूर्ती खाली घेतली जाते, तेव्हा संपूर्ण अभिषेकानंतर मूर्तीला पिठी साखरेने स्वच्छ पुसलं जातं. तेव्हा हातालाही पुसलं जातं, तेव्हा त्या हातावरून हात फिरवला तर आजही लोण्याचा चिकटपणा जाणवतो. याच भगवंतांनी नाथांच्या घरी कावडीने पाणी वाहिलं आहे. मूर्तीच्या खांद्यावर पाणी वाहिलेलं घटे आजही दिसतात. अशा तीन वैशिष्ट्यांनी नटलेली ही विजयी पांडुरंगांची मूर्ती आहे. तर अशी आहे या पांडुरंगाची कथा. बघा, या मूर्तीकडे आपण पाहिलं आपल्याला खूप प्रसन्न वाटतं. बघा किती तेजस्वी रूप आहे, एक आपल्या मनाला सकारात्मक ऊर्जा देणारे आहे. तर बघा, देवांना सुद्धा भोग चुकलेले नाहीत, आपण तर कोण माणूस आहोत. चांगले कर्म केले तर आपले सर्व काही चांगले होणार आहे. तर ही होती मी सांगितलेली थोडक्यात माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.